हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उन्हाळा सुरू आहे. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये प्रचंड ऊन लागतं आहे आणि अशा काळात आपल्याला खूप तहान लागते आणि काय होतं आहे की आपला माठ जो आहे त्यामध्ये तेवढ्या प्रमाणात थंड पाणी होत नसेल तर आज आपण इथे एक आयडिया करायची आहे. तर ते काय करायचं आहे सगळी प्रोसेस मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला आपण नवीन माठ आणलेला असो किंवा आपला जुना माठ असो तो धुवून घ्यायचा आहे. पाण्याने ओला केल्यानंतर आपल्याला दोन गोष्टी इथे लागणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे मीठ. त्यानंतर आपण घ्यायची आहे एखादी अशी प्लास्टिकची घासणी जी आहे ती इथे लागणार आहे. आणि मिठाने आपल्याला आता हा माठ जो आहे बाहेरून तसंच आतल्या साईडने व्यवस्थित घासून घ्यायचा आहे. मिठाने आता हा माठ हलक्या हाताने घासून घ्यायचा आहे आतून आणि बाहेरून. आणि तो का घासायचा आहे तर आपल्या माठाला जे काही छिद्र असतात ते उघडण्यासाठी. ते उघडल्यानंतर त्याचं स्क्रबिंग माठाचं झाल्यानंतर आपले जे छिद्र आहे माठाचे ते उघडणार आहेत. त्यामुळे पाणी जे माठात आपण भरू ते अतिशय थंड होणार आहे. चांगले चार पाच चमचे मिठाने आपल्याला हा माठ घासायचा आहे आणि आतल्या साईडने पण तसाच जसं आपण बाहेरून घासला आहे तसाच आतून पण घासायचा आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीला थंड पाणी पिण्याची इच्छा होते आणि अशा वेळेस काय होतं आहे की माठातलं पाणी जर थंड होत नसेल तर आपण फ्रीजमध्ये पाणी थंड करायला ठेवतो आणि सगळ्या घरातील सदस्य जे आहे ते फ्रीजमधलं पाणी प्यायला लागतात. फ्रीजमधलं पाणी जर प्यायला लागलोच तर आपल्या तब्येती बिघडायला लागतील. तेच जर माठात पाणी त्याच प्रमाणात थंड होत असेल होणार असेल तर काय होतं आहे की नॅचरली पाणी जे आहे ते थंड होईल. आणि इथे मी आता घासल्यानंतर माठ घासून झाल्यानंतर चांगल्या पाण्याने बाहेरून आणि आतून इथे धुवून घेणार आहे. स्वच्छ माठ धुवायचा आहे. चांगल्याच क्वांटिटीमध्ये आपण मिठाने ह्या माठ आतून पण घासला आहे, त्यामुळे आपल्याला माठ जो आहे तो आतून व्यवस्थित हाताने चोळून धुवून घ्यायचा आहे. नाहीतर ज्यावेळेस आपण प्यायचं पाणी यामध्ये भरू तर ते आपल्याला खारट लागण्याची शक्यता आहे. म्हणून हात चांगला त्यामध्ये घालून आपण सगळ्या साईडने चांगला चोळून माठ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला हा माठ जो आहे तो एका टबामध्ये भरलेल्या पाण्याने भरलेल्या टबामध्ये ठेवायचा आहे. आता ही प्रोसेस जी आहे ती आपण रात्री करायची आहे. रात्रीच आपण हा टब भरून घ्यायचा आहे पाण्याने आणि त्यानंतर आता आपल्याला हा माठ या टबमध्ये ठेवायचा आहे. माठ इथे पूर्ण या पाण्यामध्ये पूर्णपणे डुबला पाहिजे. त्यानंतर माठाच्या आतमध्ये आपल्याला फुल पाणी भरून घ्यायचं आहे. रात्रभर ठेवा किंवा मग तुम्ही अर्धा तास जरी अशा प्रकारे पाणी भरून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला माठातल्या पाण्यामध्ये तुरटीचा खडा टाकायचा आहे. तुरटीचा एक खडा पुष्कळ होतो, यामध्ये टाकायचा आहे. तुरटी टाकून दिल्यानंतर कमीत कमी अर्धा तास आपल्याला असाच माठ या पाण्यामध्ये ठेवायचा आहे. आता अर्ध्या तासानंतर मी तुम्हाला दाखवत आहे की जे पाणी मी माठामध्ये तुरटी टाकून ठेवलेलं होतं तो माठ जो आहे तो इथे मी काढून घेतलेला आहे आणि जे पाणी आहे ते आपल्याला ओतून द्यायचं आहे. माठ आता इथे पूर्णपणे रिकामा करायचा आहे. माठ रिकामा झाल्यानंतर आता पुन्हा एकदा आपल्याला हा माठ जो आहे तो आतून बाहेरून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बघा, नवीन माठ असू द्या किंवा जुना माठ असू द्या, ज्यावेळेस त्यामध्ये थंड पाणी होत नसेल त्यावेळेस आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. त्यानंतर तुम्ही तुम्हाला जाणवेल की आपल्या माठातलं जे पाणी आहे ते नेहमीपेक्षा बऱ्यापैकी थंड व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे फक्त एकदाच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, परत परत आपल्याला ही प्रोसेस रिपीट करायची नाही आहे. तर इथे मी सगळा माठ जो आहे पुन्हा आतल्या साईडने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आता हा जो माठ आहे हा चांगलं पाणी भरण्यासाठी तयार झालेला आहे. तर यामध्ये मी आता जो स्टँडवर माठ ठेवलेला आहे त्या स्टँडवर माझ्याकडे आता जे आपलं पोतं असतं ते पोतं नाही आहे, नाहीतर तुमच्याकडे पोतं असेल तर ते पोतं ओलं करायचं आहे आणि स्टँडवर ते घडी करून ठेवायचं आहे ओलं पोतं पिळून झाल्यानंतर, आणि त्यावर आपला माठ जो आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर इथे मी पाणी जे आहे ते पूर्ण भरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर काही तासाने आपण ज्यावेळेस पाणी प्यायला घेऊ त्यावेळेस ते पाणी जे आहे नॉर्मल पाण्यापेक्षा खूप प्रमाणात थंड झालेलं आपल्याला इथे जाणवणार आहे. तर ही जी टीप आहे ती तुम्ही पण एकदा नक्की फॉलो करून बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की चांगला रिझल्ट इथे मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला इथे कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारा कळवा. व्हिडिओ इथे आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी आता इथे व्हिडिओ थांबवत आहे. आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.